नमस्कार शेतकरी मित्र हो, राम राम. माझं नाव रमेश बापूराव बांडगे, मुक्काम पोस्ट किर्ला, तालुका मंठा, जिल्हा जालना. तर आपण बघत आहात सोयाबीन. तर ह्या वाणाची लागवड मी वीस जून दोन हजार पंचवीस या रोजी केली. तर मित्रो, ह्या वाणाची लागवड मी दोन ओळीतलं अंतर दोन फूट आणि एका रोपातलं अंतर एक फूट अशा प्रकारे टोकन यंत्राच्या सहाय्याने आपण या सोयाबीन पिकाची लागवड केली. तर आपण बघत आहात ही लागवड आपली वीस जूनची आहे. तर मित्रो, ह्या वाणाला अशा प्रकारे भरपूर पावसामध्ये सुद्धा दहा फांद्या येऊन या वाणाची उंची तीन ते साडेतीन फुटापर्यंत होते आणि या वाणाला प्रति झाडाला दोनशेपासून ते पाचशेपर्यंत शेंगाची संख्या लागते. तर हा वाण खूप जास्त पावसातही चांगल्या प्रकारे उत्पन्न देणारा वाण आहे. तर आपण बघत असताना मी महाराष्ट्रातला पहिला बीजोत्पादक शेतकरी आहे. बायर, ननम्स, विविध व्हेजिटेबल असो, इतर सीड प्रोग्रॅम असो, तर या वाणाची पारंपरिक बियाण्याची जोपासना करून आपण या वाणाची निर्मिती केली आहे. तर बघू शकता आपण चार ओळी सोयाबीनच्या आणि एक वळ तुरीची अशा प्रकारे आपण या सोयाबीन पिकाची लागवड केली. तर तूर हा वाण गोदावरी आपल्याला के व्ही के अंतर्गत या गोदावरी वाणाचं तुरीचं बियाणं आपल्याला लागवडीसाठी मिळालं होतं. तर मित्र, आपण बघत असताना हा वाण अशा प्रकारे येतो. तर याला कीड रोग व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तर किडी येणाऱ्या अशा प्रकारे आपला हा वाण खूप चांगल्या प्रकारे जास्तही पावसात येणारा आपला वाण. तर ह्या वाणाची पूर्ण एकशे वीस दिवसाचा हा वाण आहे मित्र. धन्यवाद. नमस्ते. राम राम.